तर मित्रांनो हे बघा, इकडे आता आम्ही अळं बनवलं आहे कणग्यांसाठी. मागच्या वर्षी तिकडे केलेलं खणते तिथे आई, पण ह्या वर्षी नाही, इथे जरा मोठं केलेलं आहे. आणि अळं करता करता जरा घोळ झाला इथे, चुकून पाय पायपावरती पिकाव पडला. तर ते आता पॅच बांधला आहे, बघूया थोडा सुकू दे. हे बघा इकडे आता आपण कणगी टोवणार आहे इथे. तर त्याला तुम्हाला आता कणगी दाखवतो. तर मागच्या वर्षीसुद्धा आम्ही केलेली, तर ती कणगीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही मी, तर तुम्हाला ती आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी टाकतो. ती मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे. हे बघा ही कणगी, आणि इथे काय काय कणगी राहिलेल्या त्यांची वेल आहे.
हे बघ केवढे मोठे मोठे.
हे बघा काय काय कणगी आहेत ना त्यांच्या वेल आहेत. हे बघा, आणि इथं आता आईने काढले, हे बघा केवढ्या मोठ्या झाल्या आहेत. दाखव, मोठं झालं घे, लावूची गरज नाही.
ह्यो काय नाही, ह्यो टिकणार नाही हो.
मग
हे आता पोकळ होणार नाही, त्याका दुसरे झाड निघणार.
मग तू घेणार ना आता, हे हे घेणार नाही तू, उकडू शकत नाही हे,
हा नाही तसंच नाही ना, तसंच लावायचे ते.
पण हे खाऊ शकत नाही आता.
हो ते आता कुसान जाते ते. ते मातीत म्हणून ते ताजे राहिले.
हे बघा केवढ्या मोठ्या झाल्या बघा. तर इथे खणून बघ, ह्याला काय नाही वाटतं.
हा बारकी आहे.
तर त्या सगळ्या आता आपण काढायच्या आणि त्यातल्या थोड्या कणग्या आहेत त्या आपण तिकडे अळ्यात लावूया. पण ते उकडून खाऊ शकत पण ते उकडून खाऊ शकत नाही ते आता गेले ते
ही मुळा टाकलेली ती वा नाही
चांगले तर आहेत ते मोठे मोठे. हे पण मस्त आले मोठे.
तशीच असू दे माती.
हे ठेवले कशा, हे ठेवले राहुले का हे?
ही ती मुळा टाकलेली ना, मुळांग एवढे एवढे होते बारके ना, ते की काय माका वाटतं ते हे झालं
चला आता हे असेच लावणार ना.
असंच झालं.
चला हे घेऊन येऊ काय?
हम्म.
चला आता हे वेल आहे डायरेक्ट लावायचे आपण,
गाडवळा तिकडे लावूया ना. आता किरडा मारून चढूक होय.
तुझ्या पद्धतीने लाव. तर मित्रांनो, मागच्या वर्षी आम्ही ज्या कणग्या लावल्या ना त्याला ह्या बघा एवढ्या कणग्या धरल्या आहेत, अजून बऱ्याच धरल्यात, अख्खी पूर्ण पिशवी भरले. मागच्या वर्षी मुंबईला गेल्या कारणाने मला ते तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवता नाही आलं.
काढू.
पण हे बघा आता आई सर्व कणग्या काढते. एका मुलाला एका मुळाला एवढ्या सर्व कणग्या धरल्या आहेत.
हो, गॅलरी कोण ठेवते तो.
तर मित्रांनो, हा आनंद असतो आपण लावलेल्या गोष्टीला जेव्हा फळ येतं तेव्हा बघण्याचा. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नंतर लावचे
आता इकडे लावून झाले आहे बघा, लाईनी सर्व टाकून ठेवले. आता तिकडे अर्ध्या उरले तर तिकडे लावू.
मोठे मोठं ठेवतोय मी, बारीक ठेवलं.
डबल डबल टाक ना, दोन दोन लाव. तर आता कणगे आहेत ना सर्व लावून झाले आहेत. आता आई माती टाकते वरती, हुरवते सर्व. आणि थोड्या दिवसांनी, किती दिवसांनी येईल का आई वेल?
पाच सहा दिवसांनी.
पाच सहा म्हणजे एक आठवड्यावर पकडा, आठवड्यावर वेल अशा येतील. या वेल आता मागच्या वर्षी पेरलेल्या, त्यामुळे पहिला पाऊस पडला ना त्यामुळे ह्या वेल्या मोठ्या इकडे आलेल्या, म्हणून या मोठ्या वेली आहेत. तर आता अजून सात आठ दिवसात अशा वेली तुम्हाला बघायला मिळतील बारक्या. तर आता ह्या वेलींना आधार देण्यासाठी आपण जसं मागच्या वर्षी आपण आणलेलं लाकडं लावायला मध्ये, ती आपण बघू संध्याकाळी फेरी मारू सड्यावरती. तर चला आता. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे सड्यावरती. आता दुपारचे वाजले तीन आणि माझ्यासोबत आहे विघ्नेश. आणि विघ्नेशच्या हातात काय आहे बघा, भात आहे. आता आज आहे पेरणी करणार आहे आज, आणि तुमची करायची आहे ना? तर आता विघ्नेशच्या इथे जायचं आपल्याला आणि काकाच्या इथे. तर आज दोघांची सुद्धा भात पेरणी करायची आहे. तर चला जाऊया सड्यावर. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही सड्यावरती आणि ते आता श्यामा काका भात पेरतोय काकाचं, आणि आता हा कोपरा नांगरून घेणार.
आणि इथे ड्रायव्हर बघा, एम एच झिरो सेवन. इथे काकू आणि आई बसले. दोनच कोपरे आहेत रे, दोनच कोपरे नाही. चला आता हा आणि वरचा एक कोपरा आहे, ह्याच्यात पेरणी करणार आणि त्यानंतर इकडे लावणी. आणि तिकडे सुद्धा भरत काका नांगरणी चालू आहे. तर ऑलमोस्ट बरेच कोपरे नांगरून झालेत, उकळ झालेली आहे. हा बघा आता इथे आजूबाजूला जाळी लावली इथे, कारण ना इथे जनावरं असतात जंगली, ससे वगैरे डुक्कर वगैरे ते येतात, त्यामुळे अशी आजूबाजूला जाळी लावावी लागते. तर आता चला, आता ऑलमोस्ट यावर्षी पेरणी सुरू झालेली आहे. काय काकू नडणी करता, सर्व रान काढता आजूबाजूचा. तर हे दोन कोपरे करणार, त्यानंतर तिकडे श्यामाकाचे कोपरे आहेत दोन, ते नांगरायचे आहेत म्हणजे विघ्नेशचे. तर आता हे झाल्यावरती विघ्नेश त्यांचे कोपरे नांगरू जाणार. मित्रांनो हे बघा, हे आहे बियाणं भाताचं. दोन्ही कोपऱ्याला वेगवेगळ्या पेरला, इकडे अर्धा कोपरा वेगळा पेरलाय आणि तिकडे अर्धा कोपरा वेगळा पेरलाय. आणि काकूची सुद्धा यावर्षी शेती आहे. दोन्ही काकू आहेत आमच्या, एक मोठी एक छोटी. छोटी म्हणजे एक मोहन काकाची बायको आणि एक यशवंत काकाची बायको. त्यांचे कोपरे तिकडे आहेत, ते नांगरून झाले, पेरणी बाकी आहे. लाव काय <laughs> गोटं फिरवता काकू, पुढे बघा कोण. आता मी अर्धा कोपरा गोटा फिरवला, दम लागता. पाटणा हो ना, <laughs> पाटणा फिरण्याक दम लागता.
माहित काय पडणार आहे मग भात दडायला असला मला तिथे
अजून पूर्ण मारूचो हा. लाव अमक्याक दाखवचा व्हिडिओ, हाऊस काय करता गावाक ती.
हम्म आमच्या माहित नाही हा.
<laughs> किती मेहनत करता. लावणी घेणार ना मग या वर्षी बोलवलेला लावणी.
हो लावून घेता.
तर आता तिकडले कोपरे नांगरून झाले, त्यानंतर आता आम्ही आलो इकडे आणि हे इथे विघ्नेश नांगरतोय.
आणि तिकडे एक कोपरा आहे, तिकडे बाजारात गेली आहे, तिकडे एक लहानसा कोपरा आहे. ते दोनच कोपरे आहेत, या दोनच कोपऱ्यात भात पेरणार आहे. हा कोपरा खूप मोठा आहे. आणि समोर बघा काय मस्त सौंदर्य आहे कोकणातला. आणि हा आहे गुटा, याला गुटा म्हणतात. खूप महत्त्वाचा, पेरल्यानंतर एकदम सपाट करायला भारी. लहानपणी खूप मजा केली आम्ही, खास करून लावणीला खूप मजा येते. आणि श्यामाका वर चढलो हा, कारण फांदी मारता, कारण पूर्ण भात खराब होता पावसात, फांदीमध्ये पडला. आणि हे मंडळी बघा गजाली चालू होत होय. दोन बायका एकत्र गेले की गप्पा गोष्टी चालू होतात. हे फणसाची वाट बघतात, त्यांका फांदी याचा काय नाही, फणस किती ते सांगतात वरती. <laughs> सगळे फांदी मारून आता झाले होत कोपऱ्याजवळचो. तर बऱ्याच जणांका वाटलं झाड तोडता, तर झाड तोडत नाही, फक्त फांदी मारले नाहीत जेणेकरून कोपऱ्यात पडू नये म्हणून, कारण लावणीची पण नंतर वाट लागता. तर चला आता ऑलमोस्ट कोपरा नांगरून झालाय, आता भात पेरणार. श्यामाका वर आहे, थोडा वेळ तिथं खाली येईल आणि मग भात पेरणार. तर फायनली मित्रांनो आजच्या दिवसाचं काम संपलं आहे, ऑलमोस्ट पेरणी झालेली आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे पावणे सात. मागे सूर्य बघा, सूर्यास्त होतोय आता आणि सर्व माणसं घरी गेलेत. आता मी, विघ्नेश आणि श्यामा काय. तर कसा वाटला आमचा आजचा हा पेरणीचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.